Ladki Bahin Yojana मध्ये ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख आली समोर. ई के वाय सी हुकली तर तुमचे तीन हजार रुपये पण तुम्हाला भेटणार नाही, जे अडकून पडले मागच्या महिन्याचे आणि ह्या महिन्याचे जे पुढच्या महिन्यात एकदम भेटणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर आहे. यापूर्वी अठरा नोव्हेंबर तारीख होती, परंतु तांत्रिक अडचणीमुळे ही तारीख वाढवून एकतीस डिसेंबर करण्यात आली आहे. आणि आतापर्यंत एक कोटी महिलांनी ई के वाय सी केलेले आहे. अजूनही एक ते दीड कोटी महिलांनी ई के वाय सी करणं बंधनकारक आहे एकतीस डिसेंबरपर्यंत, तरच तुम्हाला तीन हजार रुपयाचा एकदम जो एक हप्ता आहे तो पुढच्या महिन्यात चौदा जानेवारीला भेटेल. तर मित्रांनो, लवकरच Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in वर जाऊन क्लिक करा आणि त्यानंतर तिथं होम पेजवर जावा. तिथे ई के वाय सीची लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुमचा लाभार्थी आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा. त्यानंतर मी सहमत आहे यावर क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी तुमच्या मोबाईलवर येईल, तो भरा आणि पुढे जावा. या दरम्यान तुम्हाला एक लाईव्ह फोटोही क्लिक करायला लागेल, ती प्रोसेस पूर्ण करा आणि ही प्रक्रिया त्यानंतर पूर्ण होईल. अशा रीतीने ई के वाय सीची प्रोसेस अगदी सोपी आहे, ती त्वरित करा एकतीस डिसेंबरच्या आधी, नाहीतर तुम्हाला यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. धन्यवाद.